आपण शेतकरी म्हणून एकत्र येत नाही हा सर्वात मोठा शोक आहे. आई वडिलांवर निष्ठा ठेवा, नेत्यावर आणि पक्षावर नको. जाती धर्माच्या नावाने आपल्याला एकमेकांशी भिडवले जाते आणि आपण सरकारशी लढण्याऐवजी आपसात भांडत आहोत, असे प्रतिपादन माजी मंत्री बच्चू कडू यांनी फुलंब्री येथे केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्ष आणि अपंग प्रहार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने वडोद बाजार येथे शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेचं आयोजन शुक्रवारी करण्यात आलं होतं. यामध्ये शेकडो शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. गुन्हे दाखल झाले तरी चालतील, मात्र शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा थांबणार नाही, असंही ते म्हणाले आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन यावेळी बच्चू कडू यांनी केलं आहे. यावेळी संपर्क प्रमुख सुधाकर शिंदे, सुदाम गायकवाड, राजू खाकरे, कुणाल राऊत, कृष्णा गाडेकर, सोमनाथ इघाटे, अंकुश दंजाळ यांच्यासह शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
एवढे मोठे बोर्ड लावतो आपण का असं वाटतंय याच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख याच्या नशिबी आलं. ते दिल्लीत मरतं, ते मुंबईत मरतं आणि दुःख गावातल्या गेरपट्याले होते. ते म्हणतं ना, बाप मेला तरी बेहत्तर, नेता नाही मेला पाहिजे. ज्या बापानं पैदा केलं, ज्या मायनं नऊ महिने पोटात ठेवलं, त्या मायावर आम्ही लाखान तेवढे संकट आलं तरी चालतं, ते विधवा झाली तरी चालतं, ते रोज पाय घासून घासून आम्ही पाहतोय अख्खं आयुष्य त्याच्यात गेलं तरी चालतं, पण नेता नाही गेला पाहिजे रे. नेता महत्वाचा आहे आम्हाला, पार्टीचे झेंडे महत्वाचे आहे आम्हाला. आज आमची ही व्यवस्था का झाली? कारण आम्ही आमच्यात राहिलो नाही. मी शेतकरी म्हणून जगलो नाही, मी शेतकरी म्हणून लढलो नाही. कधी निळा घेऊन बाहेर आलो तर कधी पिवळा घेऊन आलो, कधी भगवा आलो, कधी हिरवा घेऊन आलो. जरी हे झेंडे घेऊन आला असेल ना बाबू तू, तो झेंड्याचा कापड आहे ना, तो आमच्या कापसापासून बनते, कापसापासून बनतो, विसरू नको. लाख झेंडे लावतोय आम्ही, पण त्याला एकत्र होता येत नाही, हे दुःख आहे. मला चिंता नाही आहे सरकारची. मला पत्रकार विचारतोय, बच्चू भाऊ तुमच्या या सभेमुळं, तुमच्या त्या आंदोलनामुळं सरकार जागा होईल का? म्हटलं बिलकुल सरकार जागा होणार नाही, कारण सरकार एवढं निष्ठुर आहे, त्याला अदानीला पैसे द्यायला वेळ लागत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागत नाही. आता आठवा वेतन आयोग ना कर्मचाऱ्याचा ना बोलता येणार आहे, कुठं एक पत्र लिहायची गरज नाही. एका कर्मचाऱ्याला एकोणीसशे चौसष्ट मध्ये निषेध सभा नाही करता आली आम्हाला. अरे या व्यवस्थेनं त्याला मारलं तरी तुम्ही पेटत पेटत नाही.
आमची आम्हाला लाज वाटतं, असं वाटतं थोबाडीत मारून घ्या आम्ही आमच्या. अरे धर्माच्या नावानं जातीच्या नावानं मेला तर तो माणूस, आणि शेतकरी मेला तर ते कुत्रा मांजरा एवढी किंमत नाही त्याची. तू आहे जिंदगीवर. शेतकरी म्हणून जगलो तरी का आम्ही? आमची आम्हाला लाज वाटली पाहिजे अशी अवस्था आहे. त्या परभणीला आम्ही सचिन जाधवाच्या घरी गेलोय. चौतीस वर्षाचा तरुण पोरगा होता. सोयाबीन पेरली पाच एकरामध्ये, चौतीसशे रुपयामध्ये विकावं लागली. हे सरकार वांजोटच झालं, पाच हजार रुपये भाव देणार म्हणून सांगितलं होतं, पंधराशे रुपये कमी भावानं विकावं लागली. पाच हजाराचा नफा भेटत नाही, पाच टक्क्याने वीस टक्क्याने घाटानं विकावं लागतं आम्हाला. आणि जेव्हा व्यापाऱ्याकडे विकले तेव्हा अर्धे पैसे दिले, अर्धे गायब केले व्यापाऱ्यानं. पोलिसांकडे रिपोर्ट द्यायला गेला, म्हणजे ठाणेदार तो उद्योगपती आहे, तू काय असा काही करत नाही, तूच चुकीचं बोलतोय.